या कारखानाचा इतिहास खूप मोठा आहे. या कारखान्याच्या वरती अवलंबून असलेला तालुक्यातला 30 ते 35 हजार सभासद आणि त्याच्या घरात असणारा 4 ते 5 लोक असं धरलं तर 1.25 ते 1.5 लाख लोकांचा प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या या कारखान्याच्या मध्ये सहभाग असतो. आपण देखील कारखानदार आहात. कारखानदारीतल्या सगळ्या समस्या आपल्याला माहिती आहेत आणि मागच्या संचालक मंडळाच्या गलथान कारभारामुळे, भ्रष्टाचारामुळे 2 वर्षापूर्वी हा कारखाना बंद पडला होता आणि तो बंद पडलेला कारखाना त्या ठिकाणी निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही सर्वजण निवडणुकीला उभा राहिलो आणि निवडणुकीला उभा राहत असताना कारखान्याच्या चेअरमननं कारखाना बंद पाडला आणि त्याला मतं द्यायची नाही ती म्हणून आम्हाला मतं देणे हा त्याचा विषय नव्हता. कारखान्याचा चेअरमननं कारभार बंद पाडलाय, कारखाना चालू होत नाही आणि आता त्याला द्यायचं नाही म्हणून समोर मतदान करताना 2 पार्ट्या त्यांच्या मतदारांच्या समोर होत्या की ज्या मतदाराला विचार करायचा होता की चेअरमनला मत द्यायचं नाही, तो तर 3 नंबरला गेला, परंतु समोर 2 पार्ट्या होत्या, त्या 2 पार्ट्यातला कारखाना कोण चालू करेल, बिलं कोण देईल आणि यशस्वी कोण चालेल हा चॉईस होता आणि त्यातलं योग्य निवड करून आम्हाला सगळ्याला त्या ठिकाणी संचालकांनी निवडून दिलं. त्या निवडणुकीच्या वेळी त्या ठिकाणी आम्ही शरदचंद्र पवार साहेब असतील, अजितदादा असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा कोणत्याही राजकीय पक्षाशी संबंधित तसं नव्हतो, परंतु कारखानदार आणि शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी त्या ठिकाणी आम्ही पॅनल उभा केला आणि शेतकऱ्यांनी कोणत्याही पक्षाचा पार्टीचा न असणाऱ्या माणसांना आम्हाला त्या ठिकाणी निवडून दिलं. तर कारखाना चालला पाहिजे आणि हा कारखाना चालवल आणि त्या भूमिकेतनं निवडून आल्यानंतर या ठिकाणी मुंबई जिल्हा बँकेचे चेअरमन प्रवीणजी दरेकर साहेबांनी पहिल्या हंगामामध्ये त्या ठिकाणी फडणवीस साहेबांना भेटल्यानंतर त्यांनी देखील आमचा सत्कार केला होता आणि प्रवीण दरेकर साहेबांनी 50 कोटी रुपये आम्हाला त्या ठिकाणी कारखान्याला सुरुवातीच्या काळामध्ये मदत केली आणि कारखान्याच्या मोळी टाकायला देखील प्रवीण दरेकर साहेब आणि शहाजी बापू आले होते आणि कारखान्याचा पहिला गाळीत हंगाम त्या ठिकाणी सुरू करत असताना त्यावेळेस रोहितदादा पवार साहेबांनी देखील आम्हाला मदत केली आणि मग हा कारखाना यशस्वी झाला. हा कारखाना यशस्वी होत असताना लोकमंगल बँकेने देखील आम्हाला मदत केली आणि मग सगळ्याचं सहकार्य घेऊन आम्ही हा कारखाना पहिला हंगाम 7,26,000 गाळप केलं. या हंगामातल्या अडचणी, या हंगामात देखील त्या ठिकाणी आम्ही राजकीय भूमिका घेतलेली असल्यामुळे आम्हाला त्या ठिकाणी बाहेरून पैसे उपलब्ध केले आणि त्या ठिकाणी हा हंगाम देखील आम्ही 10,81,000 गाळप करून 10,85,000 पोती उत्पादन केली आणि कारखाना जे आतापर्यंतचे सगळे रेकॉर्ड त्या ठिकाणी आम्ही कमी दिवसात गाळप असेल, त्या ठिकाणी लाईट एक्सपोर्ट करायचं असेल, कोजन असेल, डिस्लरी असेल, सगळ्या तंतोतंत चालवून या वर्षी या कारखान्याच्या इतिहासातला सगळ्यात जास्त ऊसाचा दर देखील या वर्षी देण्याचा आम्ही विक्रम त्या ठिकाणी केला. नुसता दरच दिला नाही तर दर देत असताना विठ्ठल कारखान्याबरोबर जिल्ह्यातल्या सगळ्या साखर कारखान्याला दर जास्त द्यावा लागेल अशी परिस्थिती, स्पर्धा त्या ठिकाणी निर्माण केली. आज आपण लोकसभेचे खासदार आहात. आजची परिस्थिती अशी आहे, साखर कारखानदारावरती त्या ठिकाणी काट्याच्या बाबतीमध्ये नेहमी त्या ठिकाणी प्रश्नचिन्ह उभा केलं जातं. काटा हाणतेत म्हणून त्या ठिकाणी त्यांच्यावरती आरोप व्हायचा, परंतु आम्ही निवडणुकीच्या पूर्वी आणि निवडणुकीनंतर देखील भूमिका घेतली की काटा कुठेही करूया आणि त्या भूमिकेशी कधीही तडजोड केली नाही आणि तडजोड करणार देखील नाही आम्ही. त्या ठिकाणी कारखाना चालू झाला, कारखाना यशस्वी गाळप होत असताना आज 2021 साली या कारखान्यावरती त्या ठिकाणी जप्तीची कारवाई झाली. मग 2021 पासून कारखाना बंद होता, त्याची प्रोसेस हळूहळू चालू होती. आम्ही ज्यावेळेस निवडून आलो त्यावेळेस आम्ही बँकेची संगनमत त्या ठिकाणी बोलून त्यांना सुसंवाद केला आणि बँकेला सांगितलं की बाबा ह्यातनं काहीतरी मार्ग काढा आणि त्या ठिकाणी आम्हाला कारखाना चालू द्या. आणि मग त्या भूमिकेतनं त्या ठिकाणी बँकेने देखील आम्हाला दिलासा दिला आणि मग गेल्या हंगामामध्ये कारखाना चालला, या हंगामात चालला. काही जणांनी आता आम्ही बघतोय की कारखान्याचे पैसे भरले नाही म्हणते, पण कर्ज करणाऱ्याला बोलण्याचा अधिकार आहे का? आज कर्ज 400, आजच बघितलं 442 कोटी रुपये कर्ज राज्य बँकेचं या कारखान्यावर करणाऱ्यांना आज कारखान्यावर बोलायचा अधिकार आहे का? आज त्या ठिकाणी 35 कोटी रुपये दादा आम्ही गेल्या 2 वर्षात भरले. या वर्षी देखील आम्ही रोज 2 लाख, 3 लाख, 4 लाख असं भरत आज त्या ठिकाणी 35 ते 36 कोटी रुपये आम्ही भरले. ही भरत ह्याच महाशयानं मागच्या 2 वर्षापूर्वी ऊसाची बिलं बुडवली होती. ती ऊसाची बिलं आम्ही पदर पैशाने त्या ठिकाणी आमच्या सगळ्या कारखान्याच्या संचालकावर, मित्रांच्या नावावर कर्ज काढून त्या ठिकाणी आम्ही मागची थकीत ऊसाची बिलं दिली. आणि आता हे सांगतायत की असं झालं तसं झालं, परंतु थकीत बिलं बुडवणाऱ्याला अधिकार कारखान्यावर बोलायचा नाही. परंतु त्या ठिकाणी आम्ही त्या राजकारणात जात नाही. आम्ही आता निवडणूक जिंकलोय, आमची जबाबदारी, आम्ही त्या ठिकाणी बिलं दिली, कारखाना चालू झाला आणि 2021 साली त्या कारखान्यावर जप्तीची कारवाई चालू झाली. त्यात गेल्या 2 महिन्या 4 महिन्यापासून आपण बघितलं की त्या ठिकाणी कारवाईचा बडगा उचलला. त्यावेळी देखील मला आठवतंय 11 फेब्रुवारी किंवा 11 जानेवारीच्या आसपास काहीतरी आपल्यावरती आमच्या संचालक मंडळावरती दादा गुन्हा दाखल झाला. त्या गुन्ह्यात देखील आमचं काही तथ्य नव्हतं, तरी देखील आम्हाला सामोरे जावं लागलं, अटकपूर्व मिळाले आणि त्यातून रिलीफ मिळाला. त्या ठिकाणी कारखान्याच्या जप्तीची कारवाई झाली, त्याच्यावरती आम्ही माननीय अजितदादा पवार साहेबांना भेटलो, त्यांनी देखील मदत करण्याची भूमिका घेतली, परंतु त्या ठिकाणी न्याय मिळत नाही, आता काहीतरी धाव घ्यायची म्हणून त्या ठिकाणी DRT कोर्टात आम्ही त्या ठिकाणी स्थगिती मिळवली. ती स्थगिती सुरू होती. स्थगिती सुरू असताना त्या ठिकाणी काही ठिकाणी गैरसमज निर्माण केले जातात, म्हणून मी ह्या सगळ्या गोष्टी दादा स्पष्ट शब्दात सांगतोय. कारण त्या ठिकाणी कालच्या तारीख 25 तारखेला त्या ठिकाणी कोर्टापुढे गेल्यानंतर कोर्टांना त्या ठिकाणी बँकेने सांगितलं की मागच्या तारखेपर्यंत कारखाना चालू होता, सांगता समारंभ यांचा झालाय आणि आता कारखाना बंद झालाय, आम्ही कारखाना चालू आहे, आम्हाला कारखाना चालू मध्ये बंद करू नये म्हणून स्थगिती दिली होती. परंतु कोर्टाने विचारलं आम्हाला की त्या ठिकाणी कारखाना बंद झालाय का, बंद झालाय म्हणलं की त्या ठिकाणी स्टे उठला आणि त्या ठिकाणी बँकेनं दुसऱ्याच दिवशी त्या ठिकाणी कारखाना त्या ठिकाणी गोडाऊन सील करण्याचं काम केलं आणि पेपर नोटीस देखील त्या ठिकाणी आज बघितली आणि ही सगळी प्रोसेस झाली. त्या ठिकाणी आम्ही आमच्या सर्व वरिष्ठांकडनं संपर्क केला आणि यात काय मार्ग निघतोय का, बँकेशी त्या ठिकाणी संवाद केला, परंतु मार्ग निघत नव्हता. म्हणून मायबाप सरकार त्या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांशी संपर्क केला आणि त्यांना विनंती केली हा 30,000 सभासदांचा हा राजवाडा आहे, त्या राजवाड्याला त्या ठिकाणी मदतीची गरज आहे आणि आपण राज्याचे उपमुख्यमंत्री आहात, सरकार मायबापात, तर आम्हाला मदत करावी. त्यांनी देखील त्या ठिकाणी कोणताही विचार न करता किंचित सुद्धा त्या ठिकाणी लगेचच त्या ठिकाणी राज्य सहकारी बँकेला त्या ठिकाणी बोलले आणि या संदर्भातला लगेच मार्ग काढावा आणि कोर्टामध्ये त्या ठिकाणी आपण त्या पद्धतीचं भूमिका मांडावी आणि त्या पद्धतीची कोर्टामध्ये त्यांनी देखील त्या भूमिका मांडून आम्हाला दिलासा मिळेल अशा पद्धतीची बँकेकडनं करण्यासाठी बँकेला देखील त्यांनी तसे विनंती आदेश केले आणि त्या ठिकाणी आम्हाला दिलासा मिळेल. उद्याच कोर्टाची तारीख आहे, उद्या त्या ठिकाणी आम्हाला नक्की खात्री आहे की त्याचा दिलासा मिळेल आणि त्या सगळ्या गोष्टी आणि मग त्या ठिकाणी काही जणांनी अपप्रचार केला की असं झालं तसं झालं, परंतु तसं काही झालं नाही. कारखान्याच्या वरती असलेली बीआरटी कोर्टाने त्या ठिकाणी स्थगिती उठली आणि आम्हाला गरज होती म्हणून आम्ही मदतीची त्या ठिकाणी विनंती केली आणि आम्हाला त्यांच्याकडून देखील सकारात्मक भूमिका केली. आणि मग त्यांनी देखील आम्ही मदत करतोय म्हणल्यानंतर त्यांची देखील अपेक्षा असेल, आम्ही देखील त्या ठिकाणी पुढे येऊन त्यांना मदत करण्याची भूमिका त्या ठिकाणी घेतोय. का तर हा कारखाना चालला तर या जिल्ह्याची स्पर्धा त्या ठिकाणी दादा चालेल. यावर्षी 3000 रुपये भाव दिलाय तर आजूबाजूचे कारखानदार सगळेजण खार खाताय. मला पुढच्या वर्षी 3.5 द्यायचा पण चालू पाहिजे. 3500 भाव द्यायचा असेल तर कारखाना चालू असला पाहिजे. आणि म्हणून त्या ठिकाणी आपण काही ठिकाणी भूमिका घेतली पाहिजे. आणि मग त्या ठिकाणी आपल्याला ज्यांनी सहकार्य केले त्या सहकार्यांना त्यांनी आपण सहकार्य केलं पाहिजे, ही आमची सगळ्यांची भूमिका या ठिकाणी घेतली. या ठिकाणी लोकसभेचे उमेदवार रणजीतसिंह नाईक निंबाळकर साहेब यांना आपण सगळेजण आपल्या सर्व परिवाराच्या वतीनं, आपल्या गटाच्या वतीनं त्यांना पाठिंबा द्यायची आपण भूमिका आम्ही घेतोय, द्यायचा का? तर आम्ही सगळेजण मिळून
तुम्ही म्हणजेच पक्ष आहे आमचा, तुम्ही जो निर्णय घ्याल तो मान्य आहे.
आज या माध्यमातून कारखान्याच्या अडचणी असतील त्याला मार्ग काढणं असेल. मगाशी आता बोलताना सांगितलं की त्या ठिकाणी दादा एका बाजूला मला उमेदवारी जाहीर झाली त्याच कारखान्यावर, परंतु उमेदवारी जाहीर होत असताना त्या ठिकाणी आता निवडून येण्याची परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली आहे. गेले 2 वर्ष आम्ही काम करतोय, परंतु मी आमदार होण्यापेक्षा कारखाना महत्वाचा आहे. त्या सभासदांनी मला निवडून दिलंय. ज्यावेळेस कारखाना चांगला चालेल, दराची स्पर्धा करेल, माझ्या शेतकऱ्याच्या त्या ठिकाणी 2 रुपये जास्त देईल, त्या दिवशी सगळ्या शेतकऱ्या सभासदाचा तालुक्याचा आशीर्वाद मिळेल आणि तो आशीर्वाद आमदारकीपेक्षा मोठा असेल हा म्हणणारा मी कार्यकर्ता आहे. माझ्या कर्मचाऱ्याच्या हाताला काम मिळालं पाहिजे, त्याची रोजीरोटी उद्या बंद पडू नये, मग त्यासाठी मला जी काही किंमत मोजावं लागेल ती किंमत देखील मोजायची आम्ही भूमिका घेतली. का तर माझ्या कर्मचाऱ्याला गेल्या काही वर्षामध्ये त्या ठिकाणी 30-30 महिने पगार नव्हते, काय त्यांच्या घरावरती प्रसंग उद्भवले हे मी नव्यानं सांगायची गरज नाही. यावर्षी दादा मला परवा एक आमचा कर्मचारी बांधव सांगत होता की त्या ठिकाणी आम्ही यावर्षी 13 का 14 दिवसाचा तिकडे बसलाय तरी ही म्हणते ही माझी जनता माझा पक्ष, परंतु आज मला या माझ्या सभासदासाठी, कर्मचाऱ्यासाठी, या विठ्ठल कारखान्यासाठी राजकीय भूमिका त्या ठिकाणी मला वेगळ्या पद्धतीने घ्यायची वेळ आली आहे. परंतु यापेक्षा महत्वाचं आहे की कारखान्याला मदत होणं. उद्याच्या काळामध्ये कारखान्याचं OTS असेल, कारखान्याला त्या ठिकाणी अर्थसहाय्य असेल, ह्या सगळ्या गोष्टी करून कारखान्यावरती MIDCचा प्रकल्प देखील दादा आमचा प्रलंबित आहे, तो देखील या ठिकाणी होणार. ॲग्रिकल्चर कॉलेजचा प्रस्ताव आमचा त्या ठिकाणी प्रलंबित आहे. मायबाप सरकार त्या ठिकाणी असेल तर त्या ठिकाणी सगळे विषय मार्गी लागतील. आणि या ठिकाणी गेल्या वर्ष दीड वर्ष आपण बघतोय, माझ्या शेतकऱ्याला सुख समृद्ध करण्यासाठी आम्ही आमच्या परीनं जे जे काही शक्य आहे ते ते सगळं करण्याचं काम आम्ही केलंय. उद्याच्या निवडणुकीमध्ये आपल्याला आज लक्षात येईल की निवडणुकीमध्ये हा परिवार ज्यावेळेस काम करतोय, आम्ही ज्यावेळेस पवार साहेबांच्या सोबत होतो त्यावेळेस देखील या जिल्ह्यामध्ये प्रामाणिकपणे पवार साहेबांचा पक्ष मोठं करण्याचं काम केलं. आज आपल्याशी भूमिका घेतोय तर आपल्याशी देखील आम्ही प्रामाणिकपणे काम करू आणि आपल्याला त्या ठिकाणी मतातून दिसेल की या परिवारानं ह्या गटानं काम केलंय आणि आपल्याला त्याचा लाभ झालाय आणि हा लाभ मिळवून देण्याची भूमिका आम्ही उद्याच्या काळामध्ये त्या ठिकाणी करू. अधिकीचं बोलत नाही कारण 9:22 झाले, तुम्हाला करकंबला सभा आहे. मी या ठिकाणी माढा लोकसभेचे उमेदवार रणजीतसिंह नाईक निंबाळकर साहेब आणि सोलापूर लोकसभेचे उमेदवार राम सातपुते साहेब या दोघांनाही आपल्या सर्व परिवाराच्या वतीनं त्या ठिकाणी जाहीर पाठिंबा देतो. आपण सगळेजण मिळून काम करूया. उद्या दोन्ही उमेदवार त्या ठिकाणी निवडून आणण्यासाठी आपण सर्वजण कष्ट प्रामाणिकपणे करूया, एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.